नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता सयाजीरावांनी ऐश्वर्याला चांगलाच दणका देण्याचं ठरवलेलं असतं, कारण सयाजीरावांना आधीच ऐश्वर्याबद्दलचा राग मनात खदखदत असतो. एक काळ असा होता ज्यावेळी ऐश्वर्याने स्वतःच्याच बापाला म्हणजे सयाजीरावांना तुरुंगात टाकलं होतं आणि त्यानंतर ती स्वतःचा बचाव करत सयाजीरावांचा विचार करत नव्हती. अशातच आता सयाजीरावांनी स्वतः लताला आणि मायाला कोर्टात आणत जानकीवर हल्ला करणाऱ्या ऐश्वर्याचा चांगलाच पर्दाफाश केलेला असतो. अचानकपणे स्वतःच्या बापानेच मायाला कोर्टात आणलेलं असतं आणि त्यात लताबाईसुद्धा आहेत हे पाहून मात्र ऐश्वर्या हादरते. ऐश्वर्या लगेचच आता स्वतःच्या बापाला म्हणजे सयाजीरावांना म्हणत असते, डॅड काय चाललंय तुमचं, हे काय करताय तुम्ही, तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? त्यावर सयाजीराव म्हणत असतात, ऐश्वर्या एकच गोष्ट लक्षात ठेव, तू आम्हाला अक्कल शिकवायची नाही. त्यावर मात्र ऐश्वर्या म्हणत असते, डॅड अशा पद्धतीने तुम्ही मला पूर्णपणे बदनाम करण्याचा जो काही प्रयत्न करताय ना, त्यात तुम्ही स्वतःच्याच मुलीची लाज घालवताय. त्यावर सयाजीराव म्हणत असतात, मला चांगलं कळतंय मी काय करतोय ते, तू मला अक्कल शिकवायची गरज नाही आहे. असं म्हणत थेट आता ऐश्वर्याला सयाजीरावांनी खडसावलेलं असतं. अशातच आता मायाला सयाजीराव म्हणत असतात, माफ कर मला, तुला इतकी वर्ष लांब राहावं लागलं, माझ्या या नालायक कार्टीमुळे तुला माझ्यापासून मला लांब ठेवावं लागलं, पण यापुढे मी तुला मुळीच माझ्यापासून लांब ठेवणार नाही. त्यावर ऐश्वर्या म्हणत असते, डॅड विसरू नका, मीच फक्त तुमची मुलगी आहे, त्या व्यतिरिक्त तुम्ही कोणालाही स्वतःच्या मुलीचा मान देऊ शकत नाही. अशातच आपण पाहतोय सयाजीराव म्हणत असतात, मला चांगलंच कळतंय मी काय केलं पाहिजे आणि काय नाही, तू मला शिकवायचं नाही. त्यावर लगेचच आता ऐश्वर्याने थेट भर कोर्टामध्ये सयाजीरावांना खडसावलेलं असतं, असं म्हटलेलं असतं, डॅड मी तुम्हाला शेवटचं सांगते, यापुढे मला त्रास होईल असं जर वागण्याचा प्रयत्न केलात ना तर मला तुमच्या विरोधात कंप्लेंट नोंदवावी लागेल. त्यावर लगेचच आता सयाजीराव म्हणत असतात, तुला काय हवं ते कर, मी तुला यापुढे जिंकू देणारच नाही. असं म्हणत सयाजीरावांनी थेट आता ऐश्वर्याला ठणकावलेलं असतं. त्याचवेळी जानकी पुढे येते आणि म्हणत असते, सयाजी काका तुम्हाला काळजी करायची गरज नाही आहे, मी आहे तुमच्या बाजूने आणि लता तर तुमच्या बाजूने ऑलरेडी आहेच. त्यावर लगेचच आपण पाहतोय थेट आता मायाला शेवटी लताबाई म्हणत असतात, काळजी करू नकोस बाळा, या ऐश्वर्याला तर मी कधीही तुझ्या विरोधात कोणतीच तक्रार नोंदवू देणार नाही, कारण तिची लायकी तिला आपण लवकरात लवकर दाखवून द्यायची आहे.
आता भर कोर्टामध्ये हा चाललेला प्रकार सगळेच पाहून एकदम विचारात पडलेले असतात, कारण ज्याप्रमाणे ऐश्वर्या वागत असते ते पाहता निश्चितच ऐश्वर्याला आता लवकरात लवकर चांगली शिक्षा होईल असाच विचार सगळेजण करत असतात. पण लगेचच आता ऐश्वर्याने थेट सयाजीरावांना म्हटलेलं असतं, आत्ताच्या आत्ता तुम्ही हे सगळे थांबवा. पण सयाजीराव म्हणत असतात, मला मला हे सांगणारी तू कोण? आणि अशातच आता शेवटी माया म्हणत असते, ऐश्वर्या लायकीत राहा, तुझी लायकी काढायला भाग पाडू नकोस, कारण तू कशी आहेस ना हे चांगलंच मला माहिती आहे. त्यावर लगेचच आता ऐश्वर्या म्हणत असते, माया तोंड सांभाळ आणि तू तर माझ्याशी बोलू नकोस, माझं डोकं सटकलं ना तर मी काय करेन सांगता येत नाही. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता थेट ऐश्वर्याला मायाने जे काही सुनावलेलं असतं ते पाहून मात्र माया हादरते आणि लगेचच बोलू लागते, I am so sorry, यापुढे तुझ्या नादाला लागणार नाही. सयाजीरावांना शेवटी जानकी म्हणत असते, सयाजी काका thank you so much, या सगळ्या सिच्युएशनला तुम्हीच हँडल केलं म्हणून, नाहीतर मला या ऐश्वर्याला चांगलंच फटकावून काढावं लागलं असतं. त्यावर लगेचच आता तिथे असलेल्या पोलिसांनी शेवटी ऐश्वर्याला धरलेलं असतं आणि असं म्हटलेलं असतं, तू आत्तापर्यंत जे काही षडयंत्र केलंयस ना ते पाहता तुला असं ओपन सोडणं योग्य नाही आहे. आणि लगेचच तिला फरफटत तिथून नेण्यात आलेलं असतं. इकडे आपण पाहतोय आता थेट सुमित्राने स्वतःच्याच मुलाला म्हणजेच जानकीच्या नवऱ्याला ऋषिकेशला असं म्हटलेलं असतं, ऋषिकेश काहीतरी कर, या प्रकरणाचा शेवट झाला पाहिजे. त्यावर ऋषिकेश म्हणत असतो, आई काळजी करू नकोस तू, तुला काय म्हणायचं ते आलं माझ्या लक्षात, पण एकच गोष्ट लक्षात ठेव, या प्रकारे असा शेवट करणं योग्य नाही आहे. त्यावर सुमित्रा म्हणत असते, म्हणजे? त्यावर ऋषिकेशने सांकेतिक भाषेमध्ये जानकीच्या सासूला म्हणजेच सुमित्राला सगळं काही सांगितलेलं असतं आणि सुमित्राला सगळं कळून चुकतं. आणि अशातच आता शेवटी ऐश्वर्याचा प्लॅन संपूर्णपणे हाणत जानकीने शेवटी मायाला तिची योग्य ती जागा आणि मागे योग्य तो मान मिळवून दिलेला असतो. आणि हेच ऐश्वर्याला पटलेलं नसतं. ऐश्वर्याने शेवटी आता जानकीला असं म्हटलेलं असतं, काही झालं तरी मी तुला जिंकू देणार नाही, कारण तुम्ही लोक माझ्या आणि माझ्या डॅडचा वापर करून शेवटी मायाला तिला तिची जागा दाखवून देताय ना, ते योग्य नाही आहे. त्यावर मायाने आता ऐश्वर्याचं सणसणीत थोबाड फोडलेलं असतं, कारण ही जी ऐश्वर्या आहे ही स्वतःच्याच बापाला खूप उलटसुलट बोलत असते आणि हे मायाला पटलेलं नसतं. मायाने स्पष्टपणे ऐश्वर्याला म्हटलेलं असतं, यापुढे जर तू डॅडना उलटसुलट काही बोललीस ना तर लक्षात ठेव, उभी फोडून काढीन तुला. त्यावर ऐश्वर्या म्हणत असते, तुझी इतकी हिंमत, चार चौघात तू माझ्यावर हात उचललास. त्यावर लता म्हणत असते, अगं तिने फक्त तर हात उचललाय, पण जर तू अजून बेवचळलीस ना तर मी लात उचलेन आणि दोघी मायलेकी मिळून तुला एवढी तुडवून काढू ना की उभ्या आयुष्यात त्याचा तू कधी विचार केला नसशील. त्यावर लगेचच आपण पाहतोय तिथे ऐश्वर्याची आईसुद्धा आलेली असते ती म्हणत असते, ऐश्वर्या आता तरी सुधार, कधीपर्यंत असं वागणार आहेस तू? त्यावर लगेचच आपण पाहतोय ऐश्वर्याला शेवटी कळून चुकलेलं असतं, आता आपण जास्त शहाणपणा करणं योग्य नाही आहे, नाहीतर आपली काडीचीही किंमत उरणार नाही. आणि लगेचच आता ऐश्वर्याने तिथल्या तिथे सगळा सॉर्टअप करायचं ठरवलेलं असतं. त्यावेळेला ऐश्वर्याचे डॅड म्हणत असतात, हिला हलक्यात घेऊ नका, ही दिसते तशी नाही आहे, आता ही एक वागेल नंतर एक वागेल, त्यामुळे हिला आत्ताच्या आत्ता योग्य ती शिक्षा झालीच पाहिजे. त्यावर ऐश्वर्या म्हणत असते, डॅड खरंच तुम्ही इतके बदलाल असं कधी वाटलं नव्हतं. स्वतःच्याच मुलीला तुम्ही अशा पद्धतीने त्रास देण्याचा जो काही प्रकार करताय ना तो खूपच लज्जास्पद आहे. त्यावर आता सयाजीराव म्हणत असतात, तू मला अक्कल शिकवू नको, मी कसं वागलं पाहिजे मला चांगलंच कळतं नेमकं काय करायचं ते. आणि अशातच आता शेवटी सयाजीरावांना जानकी म्हणत असते, सयाजी काका काळजी करू नका, तुम्हाला तर माहिती आहे हिची काय मस्ती आहे ती, आणि हिची मस्ती उतरवायला आपल्याला फारसा वेळ लागणार नाही आहे, कारण आपण हिला एकदा का फटके दिले ना काही लायकीत येईल. आणि अशातच आता ऐश्वर्या जानकीवर चिडते आणि जानकी म्हणत असते, हे बघ ऐश्वर्या, तुझी जी मस्ती आहे ना तुला उतरवायला आम्हाला काही करायला लागणार नाही आहे, तुला दोन फटके दिले ना का तू लायकीत येशील. त्यावर आता ऐश्वर्याला शेवटी जानकी म्हणत असते, अशा पद्धतीने बोलून तू माझा अपमान करते हे विसरू नको. मित्रांनो, तुम्हाला याबद्दल काय वाटतंय कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.